नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा नवीन अशा भागामध्ये. तर आपण जी केचे पाहिले, गणित आणि बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरणाचे सुद्धा व्हिडिओज वगैरे सोडवलेले आहेत. प्रश्न आलेल्या प्रश्नांचं विश्लेषण मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. परंतु खूप साऱ्या विद्यार्थ्यांची कमेंट किंवा मागणी अशी होती की महिला आणि बालविकास विभागासाठी जो इंग्रजीचा भाग आहे तर त्यावर सिरीज वगैरे चालू करा म्हणून. तर त्याचीच या ठिकाणी आज आपण एक पहिला भाग आणि ओव्हरऑल सगळ्या सिरीजचा एकोणसत्तरावा भाग या ठिकाणी पाहणार आहोत. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांना कुणाला नोट्स वगैरे हवं असेल, स्पेशल सब्जेक्ट असो किंवा संपूर्ण स्टडी मटेरियल जे परीक्षेसाठी खूप खूप महत्त्वाचं आहे, तर अवश्य मला कॉन्टॅक्ट करून विचारपूस करू शकता. माझा नंबर आहे हा मी प्रत्येक याच्यामध्ये टाकत असतो आणि जवळपास I B P S sorry ही जी परीक्षा जी आहे ती I B P S वगैरे घेणार आहे. सो ॲज it is तुम्हाला जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न वगैरे वाटत असतील तर ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या आणि वही पेन घेऊन शंभर टक्के बसत जा. असं नाही आहे की फक्त टी सी एस किंवा I B P S याच पॅटर्ननुसार हे प्रश्न असतील, हे तर आहेतच, बट महाराष्ट्रातल्या कोणत्याही सरळ सेवा परीक्षेला जात असताना तुम्हाला ॲज it is same प्रकारचा सिलेबस असतो, त्याच्यामध्ये काहीच बदल नसतं. एवढंच की ती घेणारी कंपनी किंवा एजन्सी जी असते ती तशा पद्धतीचे एक एक थोडाफार बदल असतो, बट ॲज it is सेमच सिलेबस असतो. त्यामुळे सगळ्या पदासाठी सगळ्या तयारीसाठी आवश्यक असं तयारी आपण या ठिकाणी करून घेत आहोत, प्रश्न सोडवत आहोत. त्यामुळे कोणत्याही विभागाची तयारी करत असाल तर व्हिडिओ बिलकुल स्किप नका करू किंवा माझ्यासाठी नाही असं नका समजू. कोणत्याही विभागासाठी सेम सिलेबस आहे हे लक्षात टाकून घ्या. तर या ठिकाणी बघा, आज आपण इंग्रजीचं पाहूयात. सबस्क्राईब सगळं सगळ्यात अगोदर करून घ्या. तर इथं काय म्हटलं, Complete the sentence with the correct option. तर या ठिकाणी आपल्याला आता मी काय सगळं इंग्रजीमध्ये नाही प्रोव्हाइड करणार, इंग्रजी मराठी हे आपलं कंबाईन असू द्या. तर Akash lived dash lived here. आता बघा, हे बघा, ईडी जो असतो ना तो पास्ट फॉर्म आहे, लक्षात असू द्या. जेव्हा केव्हाही जे काही काय क्रियापद किंवा वर्ब जे असतं ना त्याचे तीन ते चार तीन फॉर्म असतात व first form, second, third form, लक्षात असू द्या. आणि त्याच्यामध्ये I N जीसुद्धा हे कंटिन्यूसाठी लावल्या जातं, तर लक्षात असू द्या. आता हे लिव्ड here आलं ना, तर हे लिव्ड म्हणजे काय, तो पास्टमध्ये म्हणजेच काय पूर्वी त्या ठिकाणी राहत होता. तर याच्या अगोदर हे लिव्ड here म्हणजेच राहत होता याचा अर्थ आहे. तर याच्या रिकामी जागी काय येईल किंवा याच्या समोर काय येईल, पूर्वी येईल. तर ऑप्शनमध्ये पूर्वी कुठं आहे, फॉर्मली. हे जे आहे ते या ठिकाणी येईल. आलं लक्षात? आता हे स्लोली स्लोली हळूहळू होईल. त्यानंतर नाऊ म्हणजे सध्याला, जे सध्या करंट सिच्युएशनला. डेली म्हणजे जे आपण आता ते याचा याचा आणि या वाक्याचा संबंध वगैरे नाही आहे, बट महत्त्वाचा शब्द कोणता आहे? फॉर्मली. याचा अर्थ काय होतो? पूर्वी. लक्षात असू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला टेन्स जर पाहायचे असतील ना, एक तुम्ही टेन्सचा एक तक्ता भेटतो छोटासा, गुगलला जा, त्याच्यामध्ये सर्च करा. काय सर्च करायचं की टेन्स स्ट्रक्चर म्हणून सर्च करा. टेन्स स्ट्रक्चर म्हणून जवळपास जे बारा टेन्स आहेत ना, असं शंभर टक्के तर म्हणू नाही शकत, but ninety nine percent chance आहे की तुम्हाला टेन्सवर प्रश्न विचारण्यात येणारच आहे. त्यामुळे न गमवता जे तुमचे दोन मार्क्स एका प्रश्नासाठी टेन्सवर एक मिनिमम दोन तरी प्रश्न येतील, त्यामुळे टेन्सची अगदी सखोल पद्धतीनं तयारी करून घ्या. हे मी तुम्हाला दररोज सांगणार आहे महत्त्वाचे टॉपिक. हे आपण ऑलरेडी मी तुम्हाला का म्हटलं, इथं का दिलं थंबनेलला की I am P topic काय काय असणार आहेत. आलं लक्षात? त्यानंतर जे शब्दाच्या जाती आठ आहेत ना, नाऊनपासून जे ॲज it is सगळे, ते सगळं तुम्ही पाठ करा. प्रिपोजिशन असू द्या, व्हर्ब असू द्या, नाऊन असू द्या, प्रोनाऊन असू द्या, बाकी जे काही अव्यय वगैरे, प्रिपोजिशन वगैरे, ते सगळं तुम्ही पाठ करा. म्हणजेच त्याच्यावर एकदा नजर फिरवा. आता या ठिकाणी काय म्हटलं? One who hides away on a ship to obtain a free passage. तर या ठिकाणी पॅसेज म्हणजे काय? हे आपलं उतारा वगैरे होत नाही आहे बरं, तो पॅसेंजर वगैरे म्हणजे फुकटचा प्रवास वगैरे. तर याच्यामध्ये काय दिलं? One who hides away on a ship obtain a free passage म्हणजेच काय? त्याला मोफतचा प्रवास करणारा. कशावर? जहाजावर. तर जहाजावर मोफतचा प्रवास करणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? तर स्टो अवे हा ते त्याचं काय आहे, नाव आहे किंवा त्याला एक शब्द त्या ठिकाणी दिलेला आहे. आलं लक्षात? आता हे कंपोजिटर जो आहे ना, याला अक्षर जुळवणी करणारा जो म्हणजेच एक ट्रान्सलेटर म्हणा किंवा व्यवस्थित त्याचा क्रम वगैरे लावणारा, अक्षर जुळवणी करणारा. त्यानंतर हा जो असतो ना स्टॉकर, हे जहाजामध्ये आहे बरं, हे जहाजामध्ये फ्री पद्धतीनं प्रवास करणारा जहाजातील व्यक्ती. त्यानंतर जो स्टोकर आहे ना, तर याला काय म्हणतात? तो लक्ष वगैरे देणारा, जहाजावर जे काही इश्यूज असतील किंवा त्याचं निरीक्षण वगैरे करणारा. आणि शिपराईट म्हणजे काय? हे जहाज बांधणी करणारा. लक्षात असू द्या. हे अशा पद्धतीनं स्टडी करा डीपमध्ये. आणि तुम्हाला एक सांगतो, जास्तीत जास्त व्होकॅबलरीचा अभ्यास करा. मार्केटमध्ये जा, व्होकॅबचं एक पुस्तक भेटतं, ते पुस्तक घ्या. डेली तुम्ही त्याचे वीस वीस जरी पेजेस वाचलात तरी तुमचं खूप मोठ्या प्रमाणात व्होकॅबलरी होऊन जाईल. तर हे सुद्धा फॉलो करा. बघा, स्टार्टिंगला सांगितलं टेन्स स्ट्रक्चर पाहून घ्या.
परत व्होकॅब पाहून घ्या. हे छोटे छोटे स्टेप्स जेव्हा तुम्ही फॉलो करसाल ना, तेव्हा तुम्हाला शंभर टक्के यश मिळेल. आता बघा पुढं काय दिलं, dash sit quietly or leave the meeting. आता या ठिकाणी काय म्हटलं की एकतर शांत बस, नाहीतर जी सभा आहे ती सोडून निघून जा, असं त्याचा अर्थ आहे. म्हणजेच त्याच्या अगोदर काय येईल की बाबा दोन्हीपैकी एक कर असं सांगत आहे. किंवा या वाक्यातून आपण काय म्हणतो, दोन्हीपैकी एक कर, किंवा असं म्हणतो एकतर शांत बस किंवा सभेतून दूर किंवा सभा सोड, आप-, आपण म्हणतो ना. तर एकतर कशासाठी वापरतात किंवा एकतरसाठी इंग्रजीतलं काय आहे, एदर आहे, लक्षात असू द्या. एल्स म्हणजे काय आहे, एल्स म्हणजे काय येईल, तो ते येईल शिवाय किंवा इथर, इतर किंवा अजून. आपण म्हणतो ना अजून काय करायचं आहे, आणखी काय करायचं आहे. म्हणजे एक क्रिया झाल्यानंतर दुसरी क्रिया करण्यासाठी विचारपूस करण्यासाठी आपण काय म्हणतो, एल्स हे वापरलं जातं. जसं की आता बघा, आत्ताच मी सांगितलं अजून काय करायचं आहे. आता याच्यामध्ये इंग्रजीचं जर पाहिलं तर काय येईल, what else there is to do, there is to do. थोडं हँडरायटिंगकडं इग्नोर करा, ते थोडं हार्ड, अ, फास्ट फास्ट सांगत आहे, फक्त लक्ष देऊन ऐका. तर बघा इथं एल्स आलं ना, तर इथं काय म्हटलं, what else there is to do. हे जे आहे ना याच्यानंतर क्वेश्चन मार्क येईल बरं. तर what else, else आलं ना, एल्स म्हणजेच काय, अजून, आणखी किंवा इतर काय करायचं आहे. अ, त्याच्यानंतर अजून काय, शिवाय, हे सगळं काय एल्ससाठी वापरतात. आता ऑदरवाईज कशासाठी वापरलं जातं, तर ऑदरवाईज म्हणजे काय, अन्यथा, अन्यथा म्हणा किंवा म्हणा, लक्षात असू द्या. किंवा हे बट आणि ऑदरवाईज एकच समजा. तर याच्यामध्ये बघा काय असतं, आता समजा तुम्ही एखादं काम करत असाल, जर ते काय सुरक्षित असेल तर, तर आपण काय म्हणतो, अं, ते जर काम सुरक्षित असेल तरच मी करेन किंवा करणार नाही, किंवा, अं, काम सुरक्षित नसेल तर मी करणार नाही, किंवा अन्यथा मी करणार नाही, किंवा ते काम सुरक्षित असेल तरच करेन, अन्यथा करणार नाही. हे काय झालं, ऑदरवाईजचं यूज त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजेच काय, तुम्हाला एक सांगतो, हा लक्षात असू द्या. हां, it's a safe otherwise I wouldn't do it. म्हणजेच काय, हे जर सुरक्षित असेल तरच मी करेन, नाहीतर करणार नाही. हे आपण ऑदरवाईज या ठिकाणी वापरतो. बटचं एक सेंटेन्स तुम्ही कळवा, लक्षात असू द्या, अशा पद्धतीनं करा. गिव्ह the, antonym. आता याच्यामध्ये काय विरुद्धार्थी. आता एफर्मल म्हणजे काय आहे, तर एफर्मलचं, अ, तात्पुरतं, किंवा एक क्षणभंगूर, लक्षात असू द्या, क्षणभंगूर. तर याचं जे आहे ते इंटरनल, हे एफर्मलचं काय येईल? इंटरनल येईल या ठिकाणी. याचं काय आहे? शाश्वत, लक्षात असू द्या, म्हणजेच दीर्घकाळ वगैरे टिकणारं. आता हे मोर्टल, इमोर्टल हे सगळं काय ते तुम्ही शोधा, तुमच्यासाठी मी शोध सोडण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही ते शोधून घ्या. त्यानंतर चूज the correct, परत तेच, याच्यामध्ये काय म्हटलं? फिलिस्टीन. आता या फिलिस्टीनचा अर्थ वगैरे काय आहे नेमकं, हे शब्द वगैरे कुठून आलं, हे तुम्ही काय करा, रिसर्च करा. आणि फक्त मी काय करणार, तुम्हाला सांगत जाणार की बाबा हे हे करत जा म्हणून. आता हे फिलिस्टीन म्हणजे काय, हे अगोदर ज्यू लोकांचे शत्रू वगैरे त्यांनासुद्धा म्हणत होते, किंवा याचा एक दुसरा अर्थ असाही होतो की अशिक्षित, हे त्याचा अर्थ होतो. आता या अशिक्षितवरून तुम्हाला कळलं असेल की कल्चर्ड म्हणजेच काय, शिक्षित, हे त्याचं काय झालं, विरुद्धार्थी झालेलं आहे. आलं लक्षात. त्यानंतर the meeting dash at half past five. आता काय करा, तुम्हाला सांगतो, हे प्रश्न तुम्ही काय करा, शिस्त पद्धतीने कमेंट करा आणि त्याचं कारणसुद्धा कळवा बरं की सर हे का आलं, नेमकं याचं अर्थ वगैरे काय आहे. आलं लक्षात. त्यानंतर पुढे काय म्हटलं, give the one word substitution. हां, I guess हां आपण वर सोडवलेला आहे, हा डबल पडला, सोडा. हे आपण मागच्या सेशनमध्ये सोडला. या प्रश्नाचं उत्तर ज्यांनी ज्यांनी मागचं सेशन पाहिलं असेल कमेंट केलं तरी चालेल. आता तुमच्यासाठी मी थोडेफार जास्त प्रश्न सोडणार आहे. बाकी काही डाऊट असेल कोणत्या प्रश्नांबाबत, समजलं नसेल नक्की कळवा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.